नमस्कार मित्रांनो, लक्षात ठेवा, या 5 चुका करत असाल तर पिंडाला कधीही शिवणार नाही कावळा. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. सनातन धर्मातील 18 महापुराणांपैकी गरुड पुराण एक आहे. यामध्ये मानवजातीच्या कल्याणाशी संबंधित सर्व गोष्टी सांगितल्या गेल्या आहेत. यासह व्यक्तींचे पापपुण्य, अलिप्तपणा, मृत्यू, मृत्यूनंतरचे जीवन इत्यादीबाबत तपशीलवार माहिती दिली गेली आहे. हिंदू धर्मानुसार एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूच्या वेळी गरुड पुराणाचे पठण केले जाते, जेणेकरून मेलेल्या माणसाला सद्गती प्राप्त होते. त्याने जाणून बुजून किंवा नकळत केलेल्या पापांपासून मुक्तता मिळते अशी श्रद्धा आहे. गरुड पुराण मृत्यूनंतर मोक्षाचा मार्ग दाखवते. पितृपक्षात गरुड पुराणाचे वाचन केले जाते. त्यात म्हटल्यानुसार केवळ श्राद्धविधी केल्यानेच पितरांचा आत्मा तृप्त होतो असे नाही, तर व्यक्ती हयात असताना देखील काही चुका टाळल्या तरच गेलेली व्यक्ती संतुष्ट होऊन या काळात आशीर्वाद देऊन जाते. म्हणून श्राद्धविधीबरोबरच दिलेल्या गोष्टींचे पालन करा. गरुड पुराणात भगवान विष्णूंचे वाहन गरुड आणि श्रीहरी यांच्यातील संभाषणाद्वारे लोकांना भक्ती, पुण्य, त्याग, तपश्चर्या, वैराग्य इत्यादींबद्दल सांगितले गेले आहे. मृत्यूनंतर त्या व्यक्तीचे काय होईल हे देखील यात म्हटले आहे. यासाठी त्याचे कर्म जबाबदार कसे असेल आणि त्या व्यक्तीने काय टाळले पाहिजे याचीही माहिती दिली आहे. पैकी 5 गोष्टी ज्या मनुष्याने कधीही करू नयेत, अन्यथा मृत व्यक्तीचा आत्मा पिंडाला शिवत नाही आणि पिंडदान करणाऱ्याला आशीर्वादही देत नाही. पहिला नंबर, इतरांचा अपमान करणे टाळा. तलवारीने केलेले घाव एक वेळ भरले जातील, परंतु शब्दाने केलेले घाव कधीच भरले जात नाहीत. म्हणून अजाणतेपणी कोणाचाही अपमान करू नका. यामुळे समोरची व्यक्ती दुखावली जाते आणि त्याचा परिणाम अपमान करणाऱ्या व्यक्तीला सहन करावा लागतो. सर्वांशी चांगले वर्तन ठेवा. मृत्यू पश्चात पितरांचा सन्मान म्हणून श्राद्धविधी करण्याबरोबरच व्यक्ती हयातीत असतानाही त्यांचा सन्मान करा. 2 नंबर, लोभ. लोभ आपल्याला चुकीच्या मार्गावर नेतो. लोभापायी लोक बऱ्याच चुकीच्या गोष्टी करतात. मोहाचा एक क्षण पश्चातापाच्या अनेक क्षणांना आमंत्रण देतो. लोभापायी फसलेल्या लोकांना बरेच नुकसान सहन करावे लागते. याशिवाय चुकीचे काम केल्याने त्या व्यक्तीची प्रतिष्ठा कमी होते. अशा व्यक्तींच्या आयुष्यात आनंद नसतो. अशा लोकांना पितरांचा आशीर्वाद कधीच प्राप्त होत नाही. परिणामी त्यांनी केलेल्या पिंडदानाला कावळा देखील शिवत नाही. 3 नंबर, संपत्तीची बढाई मारणे. श्रीमंत होणे ही चांगली गोष्ट आहे, परंतु त्याबद्दल बढाई मारणे खूप वाईट आहे. श्रीमंत असण्याचा खरा अर्थ तेव्हाच असतो जेव्हा ती व्यक्ती त्या पैशांचा उपयोग दान करण्यासाठी, इतरांना मदत करण्यासाठी करते. अशी संचित संपत्ती जी कोणत्याही गरजूंसाठी उपयुक्त ठरत नाही, तर संपत्तीचा ऱ्हास होत जातो आणि ती लवकरच संपुष्टात येते. पितृपक्षात दानधर्म करावा, पण त्याचा गाजावाजा न करता ते कर्तव्य समजून पार पाडावे.
4 नंबर, घाणेरडे कपडे घालणे टाळावे. जे लोक घाणेरडे कपडे घालतात, अस्वच्छ राहतात, घर परिसर अस्वच्छ ठेवतात, त्यांच्यावर लक्ष्मी कधीच प्रसन्न होत नाही आणि लोकही त्यांना जवळ करत नाहीत. अशा लोकांच्या आयुष्यात केवळ नकारात्मकता भरलेली असते. त्यांना लोकसंग्रह करता येत नाही. कावळ्याची दृष्टी अतिशय सूक्ष्म असते. तो बारीक गोष्टी सूक्ष्मपणे टिपतो. म्हणून पिंडदानासाठी इतर पक्ष्यांच्या तुलनेत कावळ्याचीच निवड केली आहे. त्यामुळे अस्वच्छ राहणाऱ्या, वागणाऱ्या आणि अस्वच्छ ठिकाणी श्राद्धविधी करणाऱ्यांच्या पिंडाला कावळा शिवत नाही. त्यामुळे श्राद्धविधी करताना शास्त्र आणि स्वच्छता दोन्ही पाळा. 5 नंबर, रात्रीचे दही सेवन करणे टाळा. दही आरोग्यासाठी चांगले असते, परंतु रात्री त्याचे सेवन केल्यास अनेक आजार होतात. त्यामुळे पैशांचा अपव्यय होतो, पैसे खर्च होतात आणि रोगग्रस्त शरीर स्वतःच्या आणि इतरांच्या दुःखाचे कारण बनते. म्हणून शारीरिक आणि आर्थिक नुकसान टाळण्यासाठी रात्री दह्याचे सेवन टाळा. या उलट श्राद्धविधी करताना पिंडावर दही घातले नाही तर कावळा पिंडाला शिवत नाही, हेही लक्षात ठेवा. आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.